नमस्कार, Archana's कुकरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्याच्या दिवसात थंडावा देणारा असा मधुर आमरस केलेला आहे, तर बघूया आपण कसा केला ते. त्याच्यासाठी मी ह्या क आंबे घेतलेले आहेत. हे पाच आंबे घेतलेले आहेत. हे केशर आंबे आहेत. तर हे स्वच्छ धुवून घेतले दोन तीन वेळा आणि आपण ह्याचे स्ल सालं काढून घ्यायची आहेत. तर पिलरने आपल्याला ते नीट जमत नाही आहे, कारण आंबे हे पिकलेले आहेत, मऊ आहेत, त्याच्यामुळे मी सरळ चाकूने त्याचे काप करून घेते. अशा पद्धतीने आपण त्याचे काप करून घ्यायचे आहेत. मी इथे केशर आंबे घेतलेले आहेत. तुम्हाला हवा असेल तर हापूस आंबे देखील घेऊ शकतात किंवा अजून तुमच्या आवडीचे जे आंबे असतील ते तुम्ही घेऊ शकता. तर हे असे आपण ह्याचे पीसेस करून घ्यायचे आहेत आणि ह्या चाकूच्या चमच्याच्या मदतीने आपण ह्याचा मधला गर काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा गर संपूर्ण काढून घ्यायचा आहे. आपण बघताय किती व्यवस्थित गर निघतोय. असे आपण हे सगळ्या आंब्यांचे गर काढून घेतलेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा गर टाकायचा आहे. आणि आपण एक छोटी वाटी आणि तेही देखील अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यापेक्षा कमी देखील घेऊ शकता. आणि आता मी ह्याच्यामध्ये पाव ग्लास पाणी घालते. ह्यापेक्षा कमी पाणी घातलं तरी देखील चालेल, अगदी थिक हवा असेल तर कमी पाणी घालायचं आहे. आणि आपण अगदी चार ते पाच सेकंदासाठी हे मिक्सरमध्ये फिरून घेतलं. आपण बघताय किती छान आमरस तयार झालेला आहे. पुरीबरोबर चपातीवर खाण्यासाठी योग्य असा हा आमरस तयार झालेला आहे. आता आपण हा भांड्यामध्ये शिफ्ट करूया आणि फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे आपल्याला जेवताना गार आमरस खाता येईल. तर आपला हा आमरस छान तयार झालेला आहे. गार आमरस रेडी झालेला आहे खाण्यासाठी. त्याच्यावर मी तूप घालते आहे आणि ह्या तिखट मिठाच्या पुऱ्या केलेल्या आहेत. ह्या आमरसाबरोबर ह्या खूप चविष्ट लागतात. तर आपण आमरस नक्की करून बघा आणि मला कमेंट्स करायला विसरू.